चेतक फेस्टिवल समिती, पोलीस स्टेशन सारंगखेडा व समर्थ कोचिंग क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित इयत्ता 10वी व 12वी बोर्डच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व पालक यांच्या सत्कार व गुणगौरव सोहळा सारंगखेडा येथे आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री श्रवण दत्त एस यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी युवा व्याख्याते, समाज परिवर्तनकार माननीय प्राचार्य श्री वसंत हंकारे सर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. चेतक फेस्टिवल समिती सारंगखेडा, पोलीस स्टेशन सारंगखेडा व समर्थ क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं विद्यार्थी जे 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झाले त्यांचा गुणगौरव सोहळा आहे, त्यांचा सन्मान आणि त्यांच्या पालकांचा सत्कार सोहळा इथं आम्ही आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध समाज परिवर्तक आणि प्रमुख मुख्य व्याख्याते जे मुलांना, आई पालकांना जे खरं म्हणजे आपल्या प्रबोधनातनं मुलांचं भविष्य कसं घडवायचं आणि विद्यार्थ्यांना आई बापाचं महत्व काय आहे याच्यावर ते व्याख्यान देत असतात. म्हणजे वसंत हंकारे सर यांचं व्याख्यान आम्ही त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ठेवलेलं आहे, जेणेकरून युवा पिढीला दिशा देण्यासाठी आणि पालकांना पण आपल्या मुलांना व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करण्यासाठीचा हा प्रमुख त्याच्या मागे उद्देश आहे. समाजामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा व्यसनांच्या माध्यमातून असेल, ही युवा पिढी जी भरकटली जाते आहे आणि त्यांना कुठेतरी व्यवस्थितरित्या त्यांचं मोटिवेशन करणं, त्यांना चांगलं आपण त्यांना चांगल्या गोष्टी दोन गोष्टी सांगणं, याच्यासाठी खास करून हा आमचा मुख्य उद्देश असल्याने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आम्ही इथं या शारदा विद्या मंदिराच्या प्रांगणामध्ये, पाऊस आला तर दत्त मंदिराच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होईल. रविवारी 3 वाजेपासून हा कार्यक्रम सुरू होईल. संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल.